नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
कुंडमळा या ठिकाणी कुदळवाडी येथील तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी अंत. मावळ तालुक्यातील कुंडमळा शेलारवाडी येथे इंद्रायणी नदीमध्ये पोहण्यासाठी आलेल्या अमन शफी रेहमानी वय एकवीस, राहणार कुदळवाडी चिखली या तरुणाचा नदीमध्ये पोहत असताना बुडून मृत्यू झाला. अमन हा आपल्या चार पाच मित्रांबरोबर या ठिकाणी पोहण्यासाठी आला होता. ही घटना बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता कुंडमळा इंद्रायणी नदी येथे घडली. या घटनेची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश संपतराव गराडे यांना दिली. निलेश गराडे यांनी घडलेल्या घटनेची माहिती Talegaon M I D C police स्टेशनला दिली. त्यानंतर वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे निलेश गराडे, आपदा मित्र मंडळ, शिवदुर्ग मित्र लोणावळा, भास्कर मामा माळी, गणेश गायकवाड, रवी कोळी, विनय सावंत, सागर भेगडे, अनिश गराडे, कुंडमळा ग्रामस्थ व वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ranjit Jadhav, Talegaon M I D C police Thane व त्यांचे सहकारी यांनी नदीपात्रात शोधमोहीम राबवली व मृत अमन रेहमान याचे शव पाण्याबाहेर काढले. पुढील तपास Talegaon M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव हे करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.